मंत्री Chhagan Bhujbal यांचा बीडमध्ये मेळावा झाला ना, हा मेळावा उधळून लावण्याचा इशारा Gangadhar Kalkute यांनी दिला होता आणि त्याच्यानंतर सभेमधनं जे मंत्री Chhagan Bhujbal यांनी आहे ती पातळी सोडून Gangadhar Kalkute यांच्यावरती टीका केलेली आहे. तुमच्यावरती एकदम खालच्या पद्धतीची टीका झालेली आहे.
हो, अतिशय खालच्या पातळीवर टीका माझ्यावर केली, मनोजदादावर केली आणि मराठा समाजावर केली. म्हणजे आमचा त्या सभेला सामान्य ओबीसीला विरोध नाही, परंतु तथाकथित ओबीसी नेत्यांची स्पर्धा लागलेली ओबीसीचा नेता कोण, त्याच्यातून त्यांनी मराठा समाज, मनोजदादा आणि माझ्यावर अतिशय खालच्या पातळीवर टीका केली. आमचा चेहरा काळा आहे, त्याच्यामुळं काळ तोंड, आमचा कलर काळा असल्यामुळे काळ तोंडे आम्हाला म्हणाले, तर मग आम्ही सुद्धा त्यांचा चेहरा कशा पद्धतीने दिसतो आणि डॅश डॅशचे चाळ आहे असं म्हणल्यावर जमल का? किंवा आणखी काही बऱ्याच उपमा त्यांना देता येऊ शकतात. कशातून कुठं कुठं जाऊन आले, काय काय केलं, जेलमध्ये काय केलं, इकडं काय केलं, या पद्धतीनं आम्हाला सगळं माहिती आहे. परंतु त्यांनी साठी बुद्धी नाटी वय झाल्यामुळं त्या कदाचित त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं की काय भुजबळांचं, असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात आम्ही कायद्याच्या मार्गानं कोर्टात आणि रस्त्यावर लढून नक्की त्यांना मराठा आणि ओबीसी वाद लावण्यापासून थांबवणार आहोत. मराठा समाजाच्या GRच्या विरोधात त्यांचं जे वक्तव्य ते थांबवण्यासाठी त्यांना नक्की आम्ही कायदेशीर मार्गाने आणि रस्त्यावरील दोन्ही लढाई कायद्याच्या चौकटीत जाऊन लढणार आहोत.
तुम्ही फोटो देखील दाखवणार होते, तुम्ही उपमा देखील देणार होते, काय ती उपमा होती आणि काय तुम्हाला बोलायचं होतं? तुमच्या बैठकीमध्ये काल काय ठरलेलं नेमकी?
नाही, बैठक वगैरे काही नव्हती, आम्ही सहज बसत असतो सगळे. पण मला भुजबळांना सांगायचं आहे, तुमचे ज्यावेळेस तुम्ही आमच्यावर वक्तव्य केलं त्यावेळेस अनेक फोटो मला लोकांनी दाखवले, पाठवले की हे म्हणा म्हणून. पण आमची संस्कृती जरा वरिष्ठ माणसांना जरा मानसन्मान देण्याचे असल्यामुळं मी तर त्या उच्चार करणार नाही त्या याचा. परंतु ज्या का हे बघा, या ज्यांनी आम्हाला पाठवले तर असे फोटो पाठवलेत, मग ही उपमा त्यांना द्यायची का आम्ही? बघून घ्या सगळं तुम्ही बघा, ही उपमा दिली तर कसं वाटेल मग त्यांना? पण त्यांनी अशा पद्धतीनं विचाराची लढाई विचाराने करायला पाहिजे होते. आम्ही 10 प्रश्न विचारले होते, त्या 10 प्रश्नाला कुठलं उत्तर दिलं नाही. मराठा त्याच्यानंतर आरक्षणाला विरोध करण्यापेक्षा त्यांनी बंजारा समाज, धनगर समाज, वंजारी समाजाच्या STच्या मागण्या आहेत त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे होता. माळी समाजाला काहीतरी निधी मागायला पाहिजे होता, ते त्यांनी केलं नाही. 18 अलुतेदार, 12 बलुतेदार, त्या 380 पेक्षा जास्त जाती ओबीसीत आहेत, त्या प्रत्येक जातीसाठी त्यांनी काय केलं? आणि
दुसरी गोष्ट अशी आहे,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटलेलं आहे तुम्ही ओबीसीसाठी लढताय, ओबीसीवर आमच्यावर अन्याय झाला आहे, आमचे माणसं मारले जात आहेत, मग आम्हाला कोण न्याय देईल असं म्हटलं. त्याबरोबर करुणा मुंडेंनी देखील म्हटलं, मात्र ज्ञानेश्वरी मुंडेंनी अर्थ हाक दिलेली त्यांना.
हो, भुजबळांना समजायला पाहिजे होतं. लातूरला तिथं ते एक कराड भैया आरक्षणासाठी आत्महत्या केली, तिथं गेले, त्या गोष्टीचा आम्ही विरोध करणार नाही, चांगलं केलं. परंतु तिथंच 50 किलोमीटरवर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंब आहे, त्यांचे मुलं उघड्यावर पडले, त्यांचं कुटुंबाला भेट देणं ते अपेक्षित होतं. समतावादी ते स्वतःला म्हणतात. तर दुसरीकडं परळी तिथूनच जवळ होती, 40-50 किलोमीटर अंतर, तिथं महादेव भैया मुंडेचं कुटुंब होतं, ते उघड्यावर पडले, तिथं त्यांना भेट देता आली असती. परंतु सिलेक्टिव्हपणे भुजबळ वागतायत, फक्त त्यांना राजकारणासाठी कुठल्या तरी अशा घटनेचं राजकारण करायचंय. वास्तविक पाहता त्या मुंडेताईंनी काल अर्थ हाक दिली, आम्ही ओबीसी नाहीत का मग? आणि त्या ओबीसी जर आहेत तर त्यांना तुम्ही न्याय देऊ शकत नाही, स्वर्गीय संतोष अण्णाला च्या कुटुंबाला तुम्ही भेट देऊ शकत नाही, याच्याहून तुम्ही किती जातीवादी आहात आणि तुमचा चेहरा काय आहे हा महाराष्ट्रासमोर आलेला आहे. आणि म्हणून तुम्ही फक्त राजकारणासाठी इथं येता, कुणाचे शेतकऱ्याच्या बांधावसुद्धा भुजबळ इथं कधी या बीड जिल्ह्यात एवढे झाली परिस्थिती त्यावेळेस आले नाही. परंतु इथं मराठा आणि ओबीसी वाद लावायला आणि हाक्या आणि भुजबळ, हाक्या आणि वाघमारे जरा थोडेसे या लढाईमध्ये आमचा आणि त्यांचा टोकाचा विरोध आहे, पण वास्तवता स्वीकारली पाहिजे. हाक्या आणि वाघमारे जरा या ओबीसीचा चेहरा 2 वर्षात बनू पाहतायत, बनतायत आणि हे भुजबळांना खटकलं आणि त्यांना वाटलं आपली जागा हे दोघं घेतात की काय, म्हणून त्यांनी या दोघाला साईडलाईन करण्यासाठी आणि स्वतःच ओबीसीचा मसीहा आहे हे सरकारला दाखवण्यासाठी, त्यांच्या पक्षाला दाखवण्यासाठी ते यात उतरले. आणि एका संविधानिक पदावर असलेल्या माणसानं कायदा पाळायचा असतो, घेतलेली शपथेचा भंग करायचा नसतो, परंतु जी संविधानाची शपथ त्यांनी मंत्रिपद घेताना घेतली त्याचा भंग केला. त्यामुळे आम्हाला कोर्टात आणि रस्त्यावर दोन्हीकडे येणाऱ्या काळात आमचा लढा असेल आणि नक्की एकतर त्यांना राजीनामा देऊन या लढ्यात राहावं लागेल किंवा त्यांना माननीय कोर्टातून किंवा माननीय राज्यपाल महोदयाकडून किंवा माननीय सुप्रीम कोर्टात आम्ही जाऊन त्यांना बडतर्फ केल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा येणाऱ्या काळातला लढा असेल.
नक्की Chhagan Bhujbal यांनी टीका केली, टीकेनंतर आता Gangadhar Kalkute यांनी देखील जशा तसं उत्तर दिलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.